आणि हा रस्ता असतो पण आपल्या राम राम मंडळी, आता नवरात्र चालू आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सागर पाटीलनी आई भवानी माता केळवणीची व्हिडिओ का नाही बनवली. आताच आम्ही आरतीला चाललो आई भवानीच्या, परंतु आई भवानीच्या आरतीला आता चाललो, दर्शनाला मी सकाळी गेलो होतो. कारण कसं आहे की आरतीच्या वेळी गर्दी असते, त्यामुळं आईची शूटिंग घ्यायला भेटत नाही, त्यासाठी मी सकाळी गेलो. तर अगोदर आपण सकाळी जाऊया आणि नंतर आपण आरतीला जाऊया. सकाळी जाऊन तिथले काही भक्तगण आहेत त्यांची आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेतली आणि मस्त म्हणजे ह्यावेळचा ब्लॉग जर तुम्ही बघितला ना तर तुम्हाला फार अशी मजा येईल. मग जाऊया आपण आई भवानी मातेकडे. जय भवानी. तर मित्रांनो, आता आपण आई भवानी माता मंदिराजवळ आलेलोच आहोत. आता आपल्याला आई भवानी मातेच्या दर्शनाला जायचं आहे आणि जायच्या अगोदर काही पद्धती वगैरे आहेत किंवा तिथे काही बसलेली माणसं वगैरे आहेत त्यांना देखील आपण आता विचारायचं आहे. बघूया आपण रिक्षामध्ये काही विद्यार्थी दिसतात. त्या शाळेत नाही गेलात आज?
गेलतो.
मग इकडे कसं काय?
पाया पडायला.
पाया पडला. अरे वा वा, काय छान संस्कार आहेत रे मुलांवर. हां, चला तर आपण नेहमीप्रमाणे काकांकडे आलो आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
बरे आहात ना तुम्ही?
हो मग.
चला, नवरात्र म्हटलं की काकांची आठवण आम्हाला यायलाच पाहिजे, कारण शाळेमध्ये नवरात्र असते तेव्हा काका एक विशेष म्हणजे त्यांची उपस्थिती. बघा, आता आपण गावदेवी भवानी माता मंदिरच्या प्रांगणात आहोत. आपण बघितलं की बघा इकडनं एक रस्ता दिसतो आणि हा रस्ता दिसतो, पण आपल्या परंपरेप्रमाणे आणि कुलाचारप्रमाणे हा रस्ता जो आहे ना तो दर्शनाला रस्ता आहे. चला आता आपण त्या कुलाचाराप्रमाणेच आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता आपण मंदिरात म्हणजे आता प्रवेश करतो. कुलाचाराप्रमाणे जी परिक्रमा आहे ती परिक्रमा पार करून आपण जातो, कारण कसं आहे की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर आपण परिक्रमा केली तर सर्वजण त्याचे पालन करतात, कारण काही काय करतात जे शॉर्टकट म्हणून तिकडे जातात, पण ते चुकीचं आहे. जे चुकीचं आहे ते आपण काही दाखवत नाही आहे. आता जाऊया आपण आईच्या दर्शनाला जाऊया. चला आपण जाऊया. आपण जर पाहिलं की या देवळामध्ये 9 दिवस माणसं जी आहेत ती वस्तीला येतात. काही झोपलेली माणसं का आराम? हो हो हो, काय बोलतोस?
कालानुरूप मंदिराचे बांधकाम जरी नवीन असले तरी मंदिर जुने किती आहे हे दाखवण्यासाठी तिथले शिल्प हे खरोखरचे पुरावे आहेत. आपण तर पाहतच आहात. आणि हे आहे आपल्या आईचे सुंदर असं मंदिर. खरोखर सांगतो की या मंदिरात आलो ना की एक शांतता लाभते. खरोखर या मंदिरात यावेसे वाटते. आपण भक्तगणांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना त्या नंतर आपण नक्कीच ऐकू. आता आपण आईच्या दर्शनाला जाऊया. वा, किती सुंदर अप्रतिम आईचा गाभारा सजवलेला आहे. आता आपण हा सजवलेला गाभारा, तिथली सजावट आणि आईचे दर्शन करून घेऊया. ही केलेली फुलांची आणि पानांची सजावट टिकून राहावी म्हणून स्वयंसेवक नेहमी तत्पर असतात. नमस्कार. की आपण मगाशी म्हणजे मी म्हटलो की नवरात्र म्हटले की हे एक चेहरा नेहमी दिसतो, ते म्हणजे गावन काका आम्ही म्हणायचो त्यांना. तर आणखी एक चेहरा आहे जो नवरात्रीमध्ये नेहमी समोर यायलाच पाहिजे, ते म्हणजे आता समोर जे दादा बसले आहेत ते. कारण मी ज्यावेळी शाळेत होतो ना तेव्हा एक म्हणजे कसं आहे की शाळेतून सुटलो की खाऊ आणायला जायचो, म्हणजे त्यांची खाऊची जे दुकान होतं तिथे असायचं. आज ते मला भेटले इथे, माझी एक जुनी आठवण ताजी झाली. तर आता आपण त्यांना विचारूया म्हणजे आपल्या देवीच्या महिमाबद्दल. तर कसं आहे की ते देवळामध्ये बसलेले आहेत, तर त्यांना एक काय अनुभव आहे देवीबद्दल किंवा महिमा काय आहे ते आपण आता थोडं त्यांना विचारूया. आपले नाव?
माझं नाव लक्ष्मीकांत महादेव पाटील.
लक्ष्मीकांत महादेव पाटील. या देवळामध्ये म्हणजे किती वर्षापासून बसताय?
आता मी आपला हा यंदाचा माझा दुसरा वर्ष आहे.
दुसरा वर्ष आहे. म्हणजे तुम्हाला देवीबद्दल अनुभव काय आहे?
अनुभव म्हणजे जरा अनुभव आल्याशिवाय माणूस बसत नाही.
बरोबर
प्रत्येकाचा दृष्टांत वेगवेगळा आहे. देवीच्या बाबतीत दृष्टिकोन माणसाचा वेगवेगळा आहे.
बरोबर आहे.
तसा माझा तर दृष्टिकोन फार बदललेला आहे.
हां
त्यामुळे मला असं वाटतं की दरवर्षी देवीच्या मंदिरात यावं. माणसाला अशी प्रचिती येते की देव साक्षात आपले आहेत, ते आहेत मुली.
बरोबर.
पण पहिली गोष्ट म्हणजे कधी कधी आपल्या अंतरात मला असं वाटतंय की देवीचं अस्तित्व आपल्या इथे आहेच आहे.
मग तुमचे काही गोष्ट म्हणजे पूर्ण झाले म्हणून तुम्ही एक नवस म्हणून देवलाच्या म्हणजे देवीच्या देवलात बसलात.
हो हो हो. नवस म्हणून असं नाही की आपल्याला वाटतं की आपल्या मनातून फिलिंग असं वाटतं की चला आज आपलं मत चांगला झाला, म्हणजे जे आपलं साध्य नव्हते ते साध्य झालं.
हां बरोबर.
त्यामुळे आपल्याला असं वाटतं की चला देवीनेच हे केलं, तिच्या कृपाआशीर्वादानेच हे सर्व झालेलं आहे, त्यामुळं चांगलं वाटतं.
खूप खूप धन्यवाद आपण दोन शब्द दिल्याबद्दल. मिळूया आपण. नमस्कार. तर मी खरंच सांगतो की जवळजवळ 2 वर्ष आपण एक यशस्वीपणे वाटचाल करतो, तर आपल्याला म्हणजे एक व्हिडिओमध्ये आणखी एक व्हिडिओ येते ती म्हणजे वारकऱ्यांची. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या आध्यात्मिकतेचा कणा म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि बरेच दिवसांनी इच्छा होती की एखादा वारकरी माझ्या व्हिडिओमध्ये असावा, त्याच्याबद्दल त्याला दोन शब्द विचारावे, परंतु भाग्य लगेच लाभत नाही आहे. काहीतरी आईची कृपा आहे म्हणून आज मला भाग्य मिळालेलं आहे. कारण वारकरी आपल्या व्हिडिओमध्ये येणं म्हणजे आपलं देखील भाग्याचं लक्षण आहे, कोणाला मिळत नाही. बरं तो साधा वारकरी असो वा मोठा महाराज असो किंवा कोणीही असो, वारकरी हा वारकरी असतो. आणि आज आपल्याला ते वारकरी लाभलेले आहेत. आज देखील आपण म्हणजे असे वारकरी आहेत की ज्यांनी स्वतःला आपल्या या देवाच्या कार्यामध्ये झोकून दिलेलं आहे. मी त्यांना नेहमी पाहतो, नेहमी भजनामध्ये पाहतो, कीर्तनामध्ये पाहतो. आज ते आपल्या इथे चक्क आपल्याशी चर्चा करायला आलेले आहेत. त्यांना आपण फक्त 2 मिनिटाची एक चर्चा त्यांच्यासोबत करूया. आपले नाव?
लता बाळकृष्ण म्हात्रे.
लता बालकृष्ण म्हात्रे. आपल्याला म्हणजे अचानक कशी आवड झाली देवाबद्दल?
देवाबद्दल आवड म्हणजे पहिलेपासूनच संप्रदाय या वारकरी संप्रदायामध्ये आहोत आम्ही.
बरोबर.
पण ही गावची गावदेवी, नवसाला पावणारी नाही हाकेला धावणारी, काय तिची कृपा आहे.
हां धावणार.
तिच्या कृपेमुळे आम्ही दरवर्षी 9 दिवस या देवळामध्ये बसतो.
अगदी. मग तुम्हाला किती वर्ष झाली इथं देवळात बसून?
9 वर्ष झाली.
9 वर्ष झाली. म्हणजे आता पुढचं वर्ष तुमचं 10वं वर्ष आहे.
हो.
बापरे. <laughs> खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
आनंद म्हणजे 9 दिवस असे वाटते हे 9 दिवस संपावे नाही, एवढा आनंद लुटतो आम्ही इथेशी.
संपवे नाही. हां म्हणजे एवढा आईबद्दल प्रेम आहे.
संपूर्ण टेन्शन फ्री. प्रेम आहे, कारण ती अशी देवी आहे की कुठं जरी अडलेल्या कामाला जर हाक मारली तर धावून येते.
बरोबर.
असं आहे
असं आहे, म्हणजे एवढा आईचा महिमा आहे आपल्या.
आईचा महिमा. आणि इथं आल्यावर, देवलात आल्यावर असं वाटतं काय तिच्याजवळ शहाला वाटलं 9 दिवस हे संपावं नाही का, तर इथं इतका आनंद लुटतो आम्ही ना की भरपूर आनंद लुटतो.
हां हां, भरपूर आनंद, म्हणजे कुठला टेन्शनच नाही अजिबात.
9 दिवस कुठला नाही, सगळा मागं ठेवून इथं 9 दिवस बसायचं.
हो हो, धन्यवाद.
कारण आपल्याला गावात जायची आई नाही, परवानगी नाही, मग त्या संसारामध्ये पण जायचं नाही.
परवानगी नाही, बरोबर बरोबर, म्हणजे 9 दिवस संन्यासी बनून राहायचं.
हरी
ठीक आहे, हरिओम.
हरी ओम.
बघितलं आपण काकूंच्या 2 शब्दाने देखील मी देखील आज एकदम आनंदीमय झालो. खरोखर सांगतो, मला कुठे आनंद मिळाला नाही तो आज वारकऱ्यांसोबत आनंद भेटलेला आहे. आपण आमदारांना भेटतो, सामाजिक कार्यकर्त्यांना भेटतो, तसं आता बघितलं आपण एकदा थिएटरच्या मालकाला देखील भेटलो, परंतु वारकऱ्यांना भेटण्यासाठी गेली 2 वर्ष मी प्रयत्न करत होतो, एखादा वारकरी माझ्यामध्ये असावा, आणि शेवटी भेटला, शेवटी आईच्या दरबारातच भेटला. छान वाटलं मला देखील. खूप खूप धन्यवाद आपले. संध्याकाळ झालेली आहे, आरतीची वेळ आहे. आता आपण संध्याकाळी मंदिराचं मनोहरी दृश्य पाहूया आणि आरतीचा देखील आनंद घेऊया. आपण दुपारी आलो होतो, म्हणजे सकाळी आलो होतो तेव्हाचं मंदिर आणि आता रात्रीचं मंदिर.
आताच आईची आरती सुरेखपणे पार पडली. सर्व भाविक अगदी वेळेवर उपस्थित होते आणि आता सर्व भाविक अगदी शिस्तीने रांगेत राहून दर्शन घेतात. किती आनंददायक गोष्ट आहे. अशी रांग खूप छान अशी रांग आहे. फक्त काय दरवाजाजवळ थोडा गोंधळ आहे, कारण एक दरवाजा असल्यामुळं तशी तारंबळ उडते. चला आता आपण मस्त प्रसाद घेऊ, कारण आपण आईचे दर्शन केलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जुने असल्यास फक्त लाईक आणि शेअर करा. आपल्या मित्रमंडळीला नक्कीच दाखवा, कारण आपल्या आईचा महिमा पोचला पाहिजे. जय भवानी.